नमस्कार शेतकरी मित्रांनो, रॉयल शेतकरी या यूट्यूब चॅनेलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. होय शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे आजचे ताजे कांद्याचे भाव. तत्पूर्वी आपणास विनंती करतो की शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी सर्व शेतकरी बांधवांनी आपले यूट्यूब चॅनेल नक्की एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग व्हिडिओ पाहूया. पहिली बाजार समिती आहे चंद्रपूर गंजवड, चारशे सत्तर क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त साडेतीन हजार रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो दौड केडगाव चोवीसशे चौसष्ट क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त बावीसशे रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती शिरूर कांदा मार्केट सव्वीसशे छप्पन क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त अडीच हजार रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती सातारा दोनशे पंचावन्न क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त दीड हजार रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो जिन्नूर आळेफाटा चिंचवड जातीचा कांदा नऊ हजार नऊशे पंच्याऐंशी क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त दोन हजार दहाचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो सोलापूर लाल कांदा तेरा हजार नऊशे सत्तेचाळीस क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त दोन हजार चारशेचा दर मिळत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती संगमनेर लाल कांदा बत्तीसशे पाच क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त <clears throat> एकोणीसशेचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो पुणे लोकल कांदा अकरा हजार पाचशे अठ्ठ्याण्णव क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त अठराशे रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो कळवण उन्हाळी कांदा चौदा हजार सातशे क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त चोवीसशे रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा चौदा हजार चारशे क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त चोवीसशे रुपयांचा दर मिळत आहे. तर मित्रांनो हे होते आजचे आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे भाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.